नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलवर. मंडळी, उद्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी उडालेली आहे. महाराष्ट्रात असंख्य महानगरपालिकांची निवडणूक ही होऊ घातलेली आहे आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपमध्ये बंडखोरी होणं टाळण्यासाठी भाजपने एक अतिशय तगडा गेम सेट केलेला आहे. काय गेम सेट केलेला आहे, बंडखोरी कशी रोखता येणं शक्य आहे, या सगळ्या गोष्टींचा आढावा आजच्या या व्हिडिओमधनं आपण घेतो आहोत. आणि ते 30 मिनिटं, त्या 30 मिनिटांची काय आहे स्टोरी हे देखील जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express आपल्या चॅनलवर मंडळी नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भाजपचा 30 मिनिटांचा प्लॅन, गेम प्लॅन हा समोर आलेला आहे. बंडखोरी रोखण्यासाठी शेवटच्या क्षणी गेम सेट करणार आहे. मंडळी, महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता शेवटचे 36 तास शिल्लक राहिलेले आहेत. युती आघाडीच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे उमेदवार यादी जाहीर न करता निश्चित झालेल्या उमेदवारांना एबी फॉर्म देण्यावर राजकीय पक्षांनी भर दिलेला आहे. उमेदवार यादी जाहीर झाल्यानंतर राजकीय पक्षांना बंडखोरीची चिंता सतावती आहे. आता भाजपने बंडखोरांना चितपट करण्यासाठी 30 मिनिटांचा एक मेगा प्लॅन तयार केला असल्याची माहिती समोर येते आहे. काय आहे भाजपचा हा मेगा प्लॅन? तर महानगरपालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपण्याच्या अवघ्या अर्ध्या ते 1 तास आधी पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म हा उमेदवारांना देण्यात येणार आहे. आणि हा 1 तास किंवा अर्धा तास किंवा 30 मिनिटं आधीच का देण्यात येणार आहे, तर बंडखोरी ही टाळता आली पाहिजे. पक्षांतर्गत होणारी जी बंडखोरी आहे ती बंडखोरी टाळता आली पाहिजे. भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात आलेल्या उमेदवारांची किंवा आलेल्या मंडळींची संख्या ही प्रचंड मोठी आहे. आलेले लोक जाऊ नये, शिवाय जे आधीपासून भाजपमध्ये आहे त्यांनी इतर मोठ्या पक्षांकडे उमेदवारी मागायला त्यांना वेळ मिळू नये, असा हा फॉर्म्युला 30 मिनिटांचा ते 1 तासाचा आहे. त्यामुळे या फॉर्म्युलाची निश्चितच मोठी दखल ही घेतली जाऊ लागलेली आहे. कारण भाजपकडनं उमेदवारी मिळवून जिंकण्याचे स्वप्न जी मंडळी पाहतात त्या मंडळींना उमेदवारी अर्ज जर नाकारण्यात येत असेल तर ती मंडळी दुसऱ्या पक्षांकडनं उमेदवारी मागण्याची शक्यता नाकारता येत नाही. मंडळी, महानगरपालिका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना संधी न देणं, कार्यकर्त्यांना डावलणं हे त्यांच्या नेत्यांना देखील प्रचंड जड जातं. मग अशा वेळेस हा फॉर्म्युला भाजपसाठी निश्चितच अतिशय महत्त्वाचा ठरतो आहे आणि या फॉर्म्युल्यामुळे भाजप अंतर्गत होणारी बंडखोरी ही मोठ्या प्रमाणावर टाळता येणं सहज शक्य झालेलं आहे. त्यामुळे या एबी फॉर्मच्या वाटपाचा वेळ हा अवधी, फॉर्म भरण्याचा अवधी संपण्याच्या अगदी अर्धा तास ते 1 तास पूर्वी एबी फॉर्म देणं असं ठरवून बंडखोरी निश्चितपणे टाळता येणं शक्य आहे. तर मंडळी, सूत्रांनी माहिती दिलेली आहे की संभाव्य बंडखोरीला आळा घालण्यासाठी पक्षाने ही रणनीती आखल्याचं समोर येत आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार उमेदवारी अर्ज दाखल करताना पक्षाचा एबी फॉर्म जोडणं हे बंधनकारक आहे, बंधनकारक नसतं. मात्र अर्ज भरण्याची अंतिम मुदत संपण्यापूर्वी बी फॉर्म सादर करणं आवश्यक आहे. ज्या उमेदवाराकडे पक्षाचा बी फॉर्म असतो त्यालाच अधिकृत उमेदवार म्हणून मान्यता दिली जाते आणि पक्षचिन्हही त्यालाच मिळतं. याच नियमाचा वापर करत भाजपने बी फॉर्म शेवटच्या क्षणी देण्याचा निर्णय घेतलाय. नगर परिषद निवडणुकांमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपमध्ये महानगरपालिका निवडणूक लढवण्यास अनेक जण इच्छुक आहे. इच्छुकांची संख्या प्रचंड आहे. पक्षांना बंडखोरी आणि रोखण्यासाठी, बंडखोरांना चितपट करण्यासाठी 30 मिनिटांचा हा मेगा प्लॅन तयार केलेला आहे. मंडळी, महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपण्याच्या अवघ्या अर्ध्या ते 1 तास आधी पक्षाचा अधिकृत एबी फॉर्म हा उमेदवारांना देण्याचा निर्णय भाजपकडून घेण्यात आला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संभाव्य बंडखोरीला आळा घालण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं जातं. मात्र अर्ज भरण्याची अंतिम मुदत संपण्यापूर्वी बी फॉर्म सादर करणं हे अतिशय आवश्यक असतं. तर बी फॉर्म शेवटच्या क्षणी देण्यामागे आणखी एक महत्वाचं कारण आहे. ज्यांना तिकीट नाकारलं जाईल असे तगडे उमेदवार तातडीने इतर पक्षांकडून उमेदवारी मिळवू शकतात. ही संधीच बंद करण्यासाठी बी फॉर्म उशिरा देण्याची शक्कल भाजपने लढवलेली आहे. रविवारी रात्रीपर्यंत भाजपने एकाही महानगरपालिकेच्या उमेदवाराला अधिकृत म्हणून उमेदवारी यादी जाहीर केलेली नव्हती. बंडखोरी होणार नसल्याचा विश्वास असला तरीही मुंबई महानगरपालिकेत मोठ्या प्रमाणात बंडखोरी होणार नाही असा विश्वास स्थानिक भाजप नेत्यांनी पक्ष नेतृत्वाला दिलेला होता. आणि राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, BL Santosh, मंत्री आशिष शेलार आणि मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम यांच्या उपस्थितीमध्ये रविवारी ही बैठक पार पडली आणि त्या बैठकीत असा हा अनोखा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं जातं. तर मंडळी, अशा पद्धतीनं भाजपने बंडखोरी रोखण्यासाठी एक मेगा प्लॅन तयार केलेला आहे. 30 मिनिटांचा अवधी आणि त्या 30 मिनिटात हे एबी फॉर्म्स वापर दिले जाणार आहेत आणि ज्यांच्याकडे एबी फॉर्म्स असतील त्यांनाच ते अधिकृत चिन्ह हे मिळणार असल्याचं देखील यामध्ये नमूद करण्यात आलं. तर म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कुणाकुणाचे पत्ते कट होतील? तुमच्या प्रभागातनं कुणाला उमेदवारी जाहीर होईल? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.